संत ज्ञानेश्वरांनी हरिपाठाबद्दल जे सांगितलं ते ऐकल्यावर हरिपाठ चुकणार नाही. जय जय रामकृष्ण हरी. भक्तांनो, आपण दररोज देवाला शोधतो, शांतता शोधतो, मन स्थिर व्हावं म्हणून कितीतरी उपाय करतो. पण संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देव बाहेर शोधू नका, हरिपाठातच तो उभा आहे. आज तुम्ही हे पूर्ण ऐकलं तर हरिपाठ कधीही चुकणार नाही. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही असेच व्हिडिओ घेऊन येत असतो. संत ज्ञानेश्वर आणि हरिपाठ. संत ज्ञानेश्वर माऊली हरिपाठाला फक्त स्तोत्र, फक्त वाचन किंवा नियम मानत नाहीत. माऊलींसाठी हरिपाठ म्हणजे मनाला दिलेला आधार, विचारांना दिलेली दिशा आणि आत्म्याला दिलेली ओळख. ज्ञानेश्वरीत माऊली सांगतात, नाम हेच साधन आणि नाम हेच साध्य आहे. म्हणजे तुम्ही काही मागितलं नाही तरी हरिनाम तुमचं ओझं उचलतं. याचा अर्थ असा आहे की तुम्ही काहीही मागितलं नाही तरी हरिनाम तुमचं ओझं उचलतं. म्हणजेच जेव्हा भक्त अपेक्षा न ठेवता, हिशेब न करता फक्त नामावर विश्वास ठेवतो, तेव्हा नामच त्याच्यासाठी काम करू लागतं. दुःख असो वा संकट, दुःख असो वा संकट, भीती असो वा चिंता, प्रश्न असो वा अश्रू, भक्त काही बोलत नाही, फक्त हरिनाम सगळं ऐकतंय. हीच निष्काम भक्तीची शक्ती आहे. माणसं नाही तरी मिलणं आहे, हाक नाही तर साथ आहे, आवाज नाही तरी आधार आहे. मंडळी, म्हणूनच माऊली म्हणतात की भाव शुद्ध असेल तर नाम स्वतः पुढे येतं. मंडळी, आता हरिपाठ केल्यावर हरिपाठ आपल्यामध्ये काय बदल घडवतो? हरिपाठ केल्यावर हरिपाठ आपल्यामध्ये काय बदल घडवतो? तर हरिपाठ केल्यावर मनातील अस्वस्थता हळूहळू विरते, अपेक्षा कमी होतात, अहंकार मऊ पडतो आणि नकळत जीवन शांत होतं. माऊली म्हणतात, जो हरिपाठ करतो तो आयुष्याशी भांडत नाही, तो आयुष्याला समजून घेतो. आता मंडळी, माऊली म्हणतात, जो हरिपाठ करतो तो आयुष्याशी भांडत नाही, तो आयुष्याला समजून घेतो. म्हणजे काय? हरिपाठ करणारा माणूस दुःख आलं की ओरडत नाही, अपयश आलं की देवाला दोष देत नाही आणि परिस्थिती आली म्हणून तिला शत्रू मानत नाही.
तो समजतो की हे आयुष्य मला तोडायचं नाही, घडवायला आलं आहे. हरिपाठ मनाला शिकवतो सहनशीलता, स्वीकार आणि शांत प्रतिसाद. म्हणूनच असा माणूस आयुष्याशी भांडत नाही, कारण त्याला कळलेलं असतं, प्रत्येक प्रसंग हा शत्रू नाही, काही प्रसंग हे गुरु असतात. हरिपाठामुळे मनात एक शांत विश्वास निर्माण होतो. जे चालत आहे ते काहीतरी शिकवण्यासाठीच चालत आहे आणि जिथे समज येते तिथे संघर्ष संपतो. त्यावर हरिपाठ आणि निष्काम भक्ती. हरिपाठ कुठलीही अट नाही, हरिपाठात कुठलीही अट नाही, फक्त एक भाव आहे, देवा मला काही नको, फक्त तुझं नाव पुरे. तर देवा मला काही नको, तुझं नाव एवढंच पुरे. आणि इथेच हरिपाठ निष्काम भक्ती बनतो. भगवद्गीतेत सांगितलं आहे की विहाय कामान्य सर्वान् पुमाचरती निस्पृह निर्ममो निरहंकार स शांतिमधिगच्छति. अर्थात जो मनुष्य सर्व इच्छा सोडतो, जो मनुष्य सर्व इच्छा सोडतो, अपेक्षाशिवाय जगतो, मी आणि माझं याचा अभिमान टाळतो, तोच मनुष्य खरी शांती प्राप्त करतो. हाच भाव संत ज्ञानेश्वरांनी हरिपाठातून शिकवला. मंडळी, हरिपाठ का चुकू नये? माऊली म्हणतात, जग तुम्हाला सोडू शकतं, पण हरिनाम कधीच सोडत नाही. आज मन तुटलेलं असेल, आज आयुष्य थांबल्यासारखं वाटत असेल, तर हरिपाठ करा. कारण हरिपाठ म्हणजे मनाला मिळालेली सावली आणि आत्म्याला मिळालेले उद्धार. आजपासून हरिपाठ फक्त वाचनासाठी नाही, तर मन सांभाळण्यासाठी करा, जीवन सावरण्यासाठी करा. जर आज हे शब्द तुमच्या हृदयाला भिडले असतील तर हरिपाठ आजपासून चुकू नका. या व्हिडिओला एक लाईक द्या. तो लाईक म्हणजे हरिनामाला दिलेली छोटीशी वंदना आहे. सनातन धर्म माहिती चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे शब्द नाही, इथे भाव आहे. आणि हो, हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचवा ज्याचं मन आज शांततेचा शोध घेत आहे. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर, एका नवीन अभंगावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.